कसे आहात मित्रांनो? आज मी आणि माझे मित्र डोंबिवलीतील प्रसिद्ध अशी मिसळ पाव खाण्यासाठी जाणार आहोत. तर ही आहे डोंबिवली स्टेशन हा आणि त्या डोंबिवली स्टेशन वेस्टलाच एक गल्ली आहे. लगेचच एक 2 मिनटाच्या अंतरावर त्या गल्लीच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक मुनमुन या नावाची मिसळ पाव प्रसिद्ध आहे. इथे खूप गर्दी असते आणि ही मुनमुन स्नॅक सेंटर जी आहे, इथेच चमचमीत मिसळ मस्त भेटते. आणि आमचे मित्र संदीप सिकरे सर आणि सदाशिव गाडगे सर हे आहेत आणि सुरेश परदेशी, आम्ही चौघेजण आज मुनमुन मिसळ खाणार आहोत. हे बघू शकता, हे मुनमुन मिसळचे मालक आहेत समोर आणि हे उठलेले मालक आहेत. शिस्तप्रिय असे हे मालक आहेत या मुनमुन मिसळचे.
मुनमुन चमचमीत मिसळ.
चमचमीत आणि मिसळ बघा कशी शिस्त आहे, कसे हात करतात. आणि जर तुमच्या पाठीवर बॅग असेल तर ते तुमची ढाल बाजूला ठेवा असे आवर्जून सांगतात आणि लाईनीमध्ये या. आम्ही लगेचच मुनमुन मिसळचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी बसलो आणि हे समोर त्यांचं एक काउंटर आहे आणि आता थोड्याच वेळात मिसळ पाव येते चमचमीत. हे बघा आली, खूप टेस्टी मिसळ आहे. मिसळ आहे 50 रुपये आणि एक्स्ट्रा रस्सा 5 रुपये आणि पावाचे देखील 5 रुपये घेतात. खूप स्वादिष्ट अशी ही मिसळ आहे. याच्यावर वरती एक्स्ट्रा रस्सा पण देतात, परंतु त्याला पैसे द्यायला लागतील.
कशी टेस्ट आहे? चमचमीत आहे का?
मस्त आहे असे बोलतात, टेस्टी आहे,
कशी टेस्ट आहे? टेस्ट मुनमुन मिसळची टेस्ट एकदम मुनमुन <laughs> असं आहे.
जरूर या.